शेतकरी बंधूंनो नमस्कार. KRUSHI PANDHARI ASAWA या यूट्यूब चॅनलवर आपलं सहर्ष स्वागत आहे. शेतीविषयक विविध माहिती मिळवण्यासाठी बेल आयकॉनवर क्लिक करा आणि KRUSHI PANDHARI ASAWA या चॅनलला सबस्क्राईब करावं. ऊस आणि हरभरा पिकामधील आता घाटे लागण्याची अवस्था आहे. अशा वेळेस पिकामधील तण नियंत्रण मजुरांकडून करून घेणं आवश्यक आहे. यामुळे पीक सोंगणीच्या काळात असणारं तण आपल्याला आता उपटून काढता येईल. त्याचबरोबर घाट्यामध्ये दाणे भरण्याच्या अवस्थेत हरभरा पिकावर पोषक मूलद्रव्याची फवारणी करणं गरजेचं आहे. यामध्ये आपण नत्र स्फुरद कमी प्रमाणात वापरून पालाशची मात्रा अधिक असणाऱ्या पाण्यात विरघळणाऱ्या खतांची फवारणी घेता येते. त्यासोबत आपण घाट्याळीसाठीही औषध फवारणी केली तरी चालते. धन्यवाद.